महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या देशाची राज्यघटना लिहिली आणि या राज्यघटनेनुसार आपल्या देशाचा कारभार चालतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा संबंध येत नाही असं एकही क्षेत्र नाही की ज्या क्षेत्राशी बाबासाहेब निगडीत नाहीत. जगभरातून बाबासाहेबांचं कौतुक देखील होत असतं. आपल्यासोबत लेखक सुशील फडके आहेत, ज्यांनी बाबासाहेबांच्या संदर्भाने एक मागणी केलेली आहे, शासनाकडे ती सादर देखील केलेली आहे. ती नेमकी मागणी काय आहे हे आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. सर, काय सांगाल, आपण काय मागणी केलं?
नमस्कार, मी सुशील फडके, राष्ट्रनायक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जनमनातील राष्ट्रपिता या पुस्तकरूपी पत्राद्वारे आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना देशाचा राष्ट्रपिता घोषित केलं पाहिजे अशी मागणी जानेवारी 2024पासून करीत आहोत. या दरम्यानच्या काळात 14 एप्रिल 2025 रोजी महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेब यांनी देशाला संबोधित करत असताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे राष्ट्रपुरुषच आहेत असे नमूद करत आपल्या मागणीसंदर्भात सकारात्मक असल्याची प्रतिसाद दिलेला होता. यानंतरच्या काळात काही संघटनांनी मला बोलून घेतलं, कौतुक केलं. त्यामध्ये महाराष्ट्र राज्य बहुजन शिक्षक व कर्मचारी महासंघ, ऑल इंडिया पॅन्थर सेना महाराष्ट्र राज्य, पीपल्स रिपब्लिक पार्टी महाराष्ट्र राज्य, RPI Gavai गट महाराष्ट्र राज्य, वंचित बहुजन आघाडी सोलापूर जिल्हा, बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव मध्यवर्ती महामंडळ सोलापूर या संघटनांनी बोलून घेतलं, कौतुक केलं आणि सांगितलं, सुशील तू फार चांगले प्रयत्न करत आहेस, तुझ्या पाठीशी आम्ही आहोत. दरम्यानच्या काळात संबंधित संघटनांनी माननीय मुख्यमंत्र्यांना पत्र लिहिलं. त्यात नमूद आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना देशाचा राष्ट्रपिता घोषित करण्याच्या प्रक्रियेसाठी माननीय मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य यांनी लवकरात लवकर पुढाकार घ्यावा अशी त्यात मागणी केलेली आहे. सदरची पत्रे आम्ही महाराष्ट्र राज्य बहुजन कर्मचारी महासंघाच्या वतीनं सोलापूर जिल्हाधिकारी कार्यालय येथे 4 सप्टेंबर 2025 रोजी सबमिट केलेले आहेत. तरी आपल्या माध्यमातून मी माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांना अत्यंत आग्रहाची मागणी करतो आहे की सदर प्रक्रियेबाबत आपण लवकरात लवकर पुढाकार घ्यावा. याचबरोबर आपल्या माध्यमातून संबंधित संघटनांना मी अत्यंत आग्रही मागणी करतो आहे की आपण आपला आवाज माननीय मुख्यमंत्र्यांपर्यंत पोहोचवावा. त्याचबरोबर राज्यातील प्रभावशाली लोक, संस्था, संघटना तसेच राज्यातील सर्व जिल्हा व तालुकास्तरीय डॉक्टर आंबेडकर जयंती उत्सव मध्यवर्ती मंडळांनी आपला आवाज आपण एकत्रितरित्या माननीय मुख्यमंत्र्यांपर्यंत पोहोचूयात, म्हणजे आपल्या जनमनातील भावनेला लवकरात लवकर मुख्यमंत्र्यांचा प्रतिसाद मिळून ती प्रक्रिया पुढच्या टप्प्यात जाईल. धन्यवाद.
सर, आपण एक पुस्तक लिहिलं, ते प्रकाश आंबेडकरांच्या हस्ते त्याचं प्रकाशन झालं, तर ते कोणतं पुस्तक होतं?
सर, हेच ते पुस्तक राष्ट्रनायक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जनमनातील राष्ट्रपिता या पुस्तकाचं प्रकाशन जानेवारी 25 जानेवारी 2024मध्ये आदरणीय प्रकाश आंबेडकर साहेब यांच्या हस्ते अकोला इथं याचं प्रकाशन झालेलं होतं.
आपण जर पाहिलं तर सर हे लेखक आहेत आणि यांनी पुस्तक देखील लिहिलेलं आहे. याचं प्रकाशन वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष प्रकाश आंबेडकर यांच्या हस्ते झालेलं आहे. आणि आपण पाहतो जगभरातून बाबासाहेबांना मानलं जातं आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं या राष्ट्र उभारणीत, या देशाच्या उभारणीत महत्त्वाचं आणि एकदम मोठं असं योगदान आणि हेच योगदान लक्षात घेऊन लेखक सुशील फडके यांनी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना राष्ट्रपिता घोषित करावं अशी मागणी केलेली आहे. BCC न्यूजसाठी अशोक कांबळे, सोलापूर.